आज मेरेन बऱ्या पद्धतीन आनी आणि फुडाकडे आता त्यांना म्हणजे लोकमान्य टिळकांचे समजा उल्लेख जाता जाता जातात कविता असता त्यांना एक वाक्य सरकाराचे डोकं ठिकाणावर आहे का असं त्यांच्या विचारलेले आणि सावंड सॉफ्ट घेतला जाल्यार आयज तशी म्हणपाची पाय येयना कित्याक की तेंच्यांनी ती पत्रकारिता सुरू केली आणि त्यांना त्या तेंच्यांनी जे जाग्यार हाडले ते त्याच्यातल्या सगळं देख घेऊन आयच्या सरकार थंड तकलेन सगळे काम व्यवस्थित हो करता आणि त्या आम्ही हांगासर सहजपणे उलोवपाक शकता आणि परत आम्ही त्यांच्या हातून कशा की खूपशो गजा त्यांच्या एन एपी लागू केलेल्या असा तिथून महत्वाचे म्हणजे लागू केला की त्यांच्यानी बी एम ए ह्या सगळ्या पावड्या इव्हन इस्कुलाच्या हायर सेकंडरीच्या पत्रकरिता हो एक वेगळ्याच विषय भीत घातलेला साहित्य पत्रकारिता म्हणजे किरे साहित्यच ते साहित्याचा एक भाग म्हणजे पत्रकारिता आणि साहित्य वेगळे जाऊ शकना फक्त त्यांचा फॉर्मॅट वेगळा असतं दलित लेखन गद्य पद्य तसं एक पत्रकारिता हा साहित्याचाच एक भाग आणि त्यांच्यानी दिसतं ते ओळखून आणि काळाची गरज ओळखून आणि भविष्य त्यांच्या सिलेबस की पत्रकारिता विषय घातला तुम्ही आता खोडर्ड काढून इंग्लिश काढा म्हणजे मिडीयम करून पैया इंग्लिश हिंदी मराठी कोकणी सगळ्या हातून पत्रकारिता हा हो विषय असा आता त्यांच्या विषय केला सुरू सगळ्या भरग्यां त्यांच्या घातले आणि तिथून कसे आधी साठ मार्कांचे हे केलेले हा की ट्रेनिंग सेशन केला आता त्यांना ट्रेनिंग देतो कोण आता ऑर्गनायजेशन खेनला पेपरां शिकतले साठ वरां तेराशे चौसष्ट आठ दिवसांचा वर्किंग एट आवर एट डेज ऑफ वर्किंग डे बरोबर न्ही एट वर्किंग डे झालं इतले जे त्यांना भुरग्यांक कोण शिकेल आणि मोठ्या स्केलीन त्यांना कोण शिकेल त्यांच्या खातीर आपले साधन संपदा किंवा पैसे वेळ लाईट इंटरनेट कॉम्प्युटर कोण अवेलेबल करून घेतलं हे सगळं प्रश्न आमच्या त्यांना जप करून कोणही आपल्या हातून ऑर्गनायझेशनान उभे करचे ना आणि त्यांना काही शिकवचे ना बरे कॉलेजींनी जर व्यवस्था कॉलेजींनी करता किती शिकयता शिकता कडेन थिअरिटिकल ना थिअरिटिकल ना कशें ना, ना, को ना।, को ना।, ना, ताने ताने ना की थंय टिचरी असा ती प्रॉपर जर्नलिजमांतल्यान येईल ना केन्ना जर्नलिझम ना करू ना आणि आनी त्यांना तशी कळूक ना जर्नलिझम म्हणजे ती कितें दिलां दिला तिथलं ओरल शिकतले आणि प्रॅक्टिकलाक हेवटेन तेवटेन कॉल करून खंय ऑर्गनायझेशन दोन दर भगी दुक पळयतात पूण प्रोब्लम कसा हा की जे बारीक स्केलीन आसा ते ट्रेनी म्हणून त्यांना दो शकता पण आठ दिसां खातीर कोण दवरतलो अशें जर दिसाक दोन दोन वरांत केले जाल्यार सुद्धा ते कितले जातले आठशे बत्तीस एक एक महिन्याच्या हिशोबान जातोड

कोणाची एक बरी माफी आली की पत्रकार बरं खरं किती खरं फ्रॅक्टर हातो की पत्रकार व्हा अशी सध्या आताची पत्रकारिता जाल्ली असा आमचे वडले टॉप लिडर लोकमान्य टिळक एक व्हडले पत्रकार आणि तुम्ही पत्रकार घेऊन पण त्यांच्यानी तांची जी पत्रकारिता आशिल्ली ती निवड अशी पत्रकारता आश्ली ते खध्दतीन ते असे फेवरेबल नाशिली आणि मेन तांच्यानी जे काम केले ते आमच्या स्वातंत्र्याच्या लढ्यात जे तांची सेगमेंटरी स्पिचीस तांचे जे लिखाण हे तांचे लिखाण जे आशिले ते लिखाणान त्यांच्यानी ब्रिटीश गोव्हर्मेंटा सहोगी्य करून सोडल्या आणि तातल्यान आमचे कितलेशे लिडर तयार झाले पण आजची पत्रकारिता आणि पहिलीची पत्रकारता हात खूप डिफरन्स चालले असा आज पत्रकार शेवटी पत्रकार ता बरे पडटा पडटय पोवचं पडटा त्या दृष्टीकोना मारचे कोणाक जो न्याय जाय तो न्याय दिवपात्याय दिसतासताना खतरी त्याची आंगलट किती तरी येता पण त्या वेळार पत्रकारांनी घेऊचे न्हय आपले जे किदे आसा खरे जे कार्य किदे आसा ते सातत्यान दवरचे आणि आपले आणि समाजा खातीर समाज हो उपयोगी जितले काम आपले कडे जाता ते पत्रकारान करपाक जाय आज सुंदर अशा कार्यक्रमात मनोज कुमार स्टेशन तसेच सगळ्यांच्या वतीनं सुंदर कार्यक्रम आयोजित केला या कार्यक्रमात सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आणि स्वागत करत असताना इतकेच म्हणन की आजच्या या सुंदर अशा कार्यक्रमात बारकेलो भुरगो आठ वर्षांचो तो सगळ्यात ओल्डो भुरगो पासष्ट वर्षांचो मनीस जी करता जी मोग असा एकत्र हाडपाचा जो मनोज कुमार विद्या सुरक्षेचा जो प्रयत्न केला तो परत वाढण्यात येतो कारण सगळ्यात लहानातला लहान भुरगो आणि वडल्यातला ओल्डो भुरगो एकत्र हाडावं ही साधी गजा नवातंत्र्याच्या अगदी जे घेतली प्रत्येक फावटी बाळ गंगाधर टिळक यांचे नाव याद ती जात याद करून आम्ही फुडे वतो उल्लेख करता माशेल पत्रकार संघातील सर्वे सर्वा म्हणून मनोज कुमारांनी केला ना माशेल पत्रकार संघात सर्वे सर्वा असुयेच हा तुमच्या सगळ्या खात्या काम करपी करी इलोस कार्य करतो आज या सुंदरशा कार्यक्रमात योग कळव झाला पण तरी असताना तुमची दिनगिरी व्यक्त करता कारण अशा सुंदरशा कार्यक्रमांना सगळ्या लोकांनी मुखेलपण सगळ्यात पहिली हजीर असू आशिष पण हा थोडा वेळ फाटी उरलं पण भावना एकूण सांगू सोदतं खचे कार्य जे आपण हातीत घेतात ते, ते कार्य फुडे व्हापर ज्या पद्धतीन काम प्रयत्न करतात त्या प्रयत्नांना प्रत्येक मनशाची साथ असतं सा गरजेची असा आज या वाढारातले सगळ्या क्षेत्रातले लोक हा आम्ही त्या क्षेत्रातले म्हणजे मित्र असा आज दिल्लीक सगून बुजुर्ग मनीस जे या सगळ्या कार्यक्रमांचे वश दोर जे मनी हा आल्या स्मरून आजपास ही सुरुवात असा खे जे जेव्हा आम्ही झाड रेता तेव्हा झाडात फळा येऊप पाना येऊप कळाव लागता तो कळावाची ताक सोसपाची आमच्याकडे असा